मित्रांनो, तुम्ही पण घरकुल योजनेचा फॉर्म भरला होता आणि तुमच्या आली आता घरकुल योजनेच्या यादीमध्ये नाव आले असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरेल. तर मित्रांनो, आता सरकारने घरकुल योजनेच्या रकमेमध्ये वाढ करून दिलेली आहे आणि आता हे जे रक्कम आहे ते तुम्हाला किती टप्प्यामध्ये किती मिळणार आहे आणि कशा कशा पद्धतीने मिळणार आहे ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी दोन मिनिटाचा आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, आधी घरकुलचे जे पैसे आहेत ते एक लाख तीस हजार रुपये मिळायचे, परंतु आता सरकारने त्याच्यामध्ये वाढ करून दोन लाख रुपये केलेले आहे. तर तुम्हाला आता हे हप्ते जे आहे ते कशाप्रमाणे मिळणार आहे, तर पहिला हप्ता जो आहे तुम्हाला तो मंजुरी प्राप्त झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. त्यानंतर तुमचा दुसरा जो हप्ता आहे तो जोता पातळी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर तिसरा हप्ता तुम्हाला मिळणार आहे तो सज्जा पातळी पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे तुमची स्लॅब हाईट झाल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर चौथा हप्ता जो आहे तो तुम्हाला घरकुल शौचालयासह पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे तुमचा संडास बाथरूमचं काम झाल्यानंतर तो तुम्हाला चौथा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत म्हणजे नरेगा अंतर्गत तुम्हाला सव्वीस हजार सातशे तीस रुपयाचा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तुम्हाला शौचालयासाठी बारा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर नवीन शासन निर्णयानुसार वाढीव रक्कम पन्नास हजार रुपये इतकी झालेली आहे. असे एकूण टोटल दोन लाख रुपये तुम्हाला तुमच्या जे घर बांधण्यासाठी आहे ते घरकुल योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणणार आहे.